manojjarangepatil यांचा मराठा आरक्षणासाठीचा लढा आता शेवटच्या टप्प्यात आलाय. 20 जानेवारीला महाराष्ट्रातल्या समस्त मराठा बांधवांनी मुंबईत जाण्याचं आवाहन त्यांनी केलंय. त्यासाठीचं संपूर्ण नियोजनही त्यांनी सरकार आणि मराठा समाजासमोर मांडलंय. त्या पार्श्वभूमीवर 2 जानेवारीला संध्याकाळी मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंच्या अध्यक्षतेखाली उच्चस्तरीय बैठक बोलावली गेली आहे. या बैठकीसाठी मनोज जरांगे पाटलांनाही आमंत्रण देण्यात आलंय. शंभूराज देसाई यांनी पत्र पाठवले, मात्र जरांगेंनी या पत्राबद्दल बोलताना बैठकीला उपस्थित राहण्यास नकार दिला असल्याचं सांगितलंय.
ते पत्र पण आहे आपल्याकडंच, पाठवलं त्यांनी की उद्या मॅरेथॉन, त्यांचं म्हणणं आहे की मॅरेथॉन 4-5 बैठक आहे उद्या मराठा आरक्षणाच्या संदर्भातल्या, त्या संदर्भात आपण बैठकीला आलंच पाहिजे असा त्यांचा आग्रह आहे. परंतु आम्ही त्यांना सांगितलं आहे, म्हणजे सांगतोच म्हणून, परंतु आम्ही OSDंना मुख्यमंत्र्यांच्या सांगितलं की आमचीच विनंती आहे की तुम्ही तुमच्या स्तरावर बैठक घ्या, वेळ आमच्याकडे इथं कमी आहे येण्यासाठी पण. आम्ही त्यांच्या OSDकडं मुख्यमंत्री साहेबाच्या सांगितलं फोन करून, तुम्ही काय निर्णय आहे तुमचा आम्हाला कळवा. आता आम्हाला काय पाहिजे हे त्यांना पण माहिती, त्या दिवशीच आम्ही सांगितलेलं त्यांना, आमचे 2 शब्द मध्ये घ्या, तुम्ही ते घ्या, कायदा पारित करा, आम्ही बस बैठकीला असलोच काय नसलोच काय, म्हणजे आदरपूर्वक सांगतोय, आजच्या निमंत्रणाबद्दल आडमुठा एकसुद्धा शब्द नाही, अजिबात नाही. देसाई साहेबाचा मान सन्मान राखून बोलतो मी की आम्ही तिथं आलो तरी तेच म्हणणार आहेत. आमच्या हट्टावरती किंवा आमच्या खऱ्या मागणीवरती कायदेशीर आम्ही ठाम आहे. आमची खरी मागणी आहे की महाराष्ट्रातला सगळा मराठा ओबीसी आरक्षणात आहे, त्याच्यात अशा नोंदी सापडलेल्या आहेत आणि तुम्ही ते द्यावं. तोही आमचा हट्ट तिथेही तोच राहणार आहे. आग्रह याच्यासाठी राहणार आहे की आम्ही कायद्याची चौकट मोडून बोलत नाही, अजिबात बोलत नाही. त्यामुळं त्यांनी मात्र जे 2-3 वेळेस फोन करून देसाई साहेबांना सांगितलं त्याबद्दल आज सन्मानपूर्वक सांगतो की आम्ही तिथं असलं तरी तेच, आम्ही इथं असलं तरी तेच. त्यामुळं तुम्ही तुमचा काय बैठक ठरलं आहे आम्हाला सांगा, पण आमचं 20 जानेवारीचं फिक्स आहे, त्याच्यात कसलाच बदल नाही. हा, तुम्ही जर कायदा पारित केला तर मग मराठी विचार करू, कारण आम्हाला मुंबईला आरक्षणासाठी जायचं आहे ना. 20च्या आत तुम्ही आरक्षण दिलं तर आम्हाला हाऊस थोडीच आहे मुंबईला यायची. त्यामुळं शासकीय बैठक घेती, आपण शासकीयच बैठक घ्यावी आणि निर्णय सांगावा काय असेल ते, असं आम्ही OSD साहेबाकडं त्यांच्या सांगितलं आहे. नसतं मग इथंही होऊ शकतं विषयद्वारे. मला समाजासमोर करायचं, माझा सगळ्यात मोठा प्रॉब्लेम ते काय असेल ते समाजासमोर. आता तिथं काय मला ते मुंबईला गेलं ते का लाईव्ह करून देणार आहेत का?
माझ्या समाजाला फक्त मला लाईव्ह करायचं, मग ते मुंबईत असू नाही तर अंतरवलीत असू, मग नसल मीडिया आमच्या फेसबुकच्या माध्यमातून करू. म्हणजे माझाच प्रॉब्लेम आहे, मी सरकारचा नाही म्हणलो, कारण मी माझ्या समाजाला सोडून काहीच करत नाही.
जरांगे पाटील या बैठकीला उपस्थित राहणार नसले तरी त्यांच्यासह सर्व मराठा समाजाचं या महत्त्वपूर्ण बैठकीकडे लक्ष असणार आहे. त्या बैठकीतून कोणती महत्त्वाची माहिती समोर येते हे पाहण्यासारखं असेल. मात्र यावर तुमचं म्हणणं काय? खाली कमेंट बॉक्समध्ये अवश्य कळवा आणि पाहत रहा Lokmat.